आणि पहलगामच्या बैसरान खोऱ्यात झालेल्या दहशतवादी हल्ल्यातील आणखी एक व्हिडिओ समोर आलाय आणि या व्हिडिओमुळे अनेक प्रश्न उपस्थित झालेत. गुजरातमधील एक पर्यटक झिपलाईनवरून जाण्या अगोदर ऑपरेटरनं अल्लाहू अकबर असं म्हटलं आणि नेमकं त्याच वेळी गोळीबार सुरू झाला असा दावा केला जातोय. एनआयएने याची चौकशी सुरू केली आहे. पाहूयात हा रिपोर्ट.
वो अल्लाह हू अकबर, अल्लाह हू अकबर ऐसे 3 बार बोला और फिर फायरिंग स्टार्ट हुई.
अल्लाह अकबर, अल्लाह अकबर, अल्लाह अकबर.
तो 5 बार गोलियां चल गई. तब 20 सेकंड तक तो मुझे मालूम नहीं था, मैं मेरी मस्ती में जिप लाइन के अंदर था. फिर मुझे मालूम पड़ा कि यहाँ पे गोलियां चल रही है, लोग नीचे मर रहे हैं. मैंने देखा 5-6 लोगों को गोलियां लग गई है. फिर मुझे 20 सेकंड के बाद अराउंड पता चला कि यहाँ पे आतंकी हमला हुआ है.
अल्लाह अकबर, अल्लाह अकबर, अल्लाह अकबर. अल्लाह अकबर, अल्लाह अकबर, अल्लाह अकबर.
पहलगाम हल्ल्याची संपूर्ण कहाणी अवघ्या 53 सेकंदात दाखवणारा हा व्हिडिओ आपल्या सेल्फी कॅमेऱ्यात कैद केलाय अहमदाबादच्या ऋषी भट यांनी.
अल्लाह अकबर, अल्लाह अकबर, अल्लाह अकबर.
पण याच व्हिडिओमुळे संशयाची सुई त्या झिपलाईन ऑपरेटरच्या दिशेनं वळली आहे आणि त्याचं कारण आहे त्याच्या मुखातून बाहेर पडलेले हे 3 शब्द.
अल्लाह अकबर, अल्लाह अकबर, अल्लाह अकबर.
प्रश्न असा आहे की गोळीबार सुरू होताच या झिपलाईन ऑपरेटरनं अल्लाहू अकबरचा नारा का दिला? एक गोळी चालली आणि त्याच फायरिंग नंतर त्यानं अल्लाहू अकबरचा नारा दिला. विशेष म्हणजे ऋषी यांच्या मते त्यांच्या आधी गेलेल्या एकाही राईड वेळी या झिपलाईन ऑपरेटरनं अल्लाहू अकबरचा नारा दिला नव्हता.
मेरे आगे 9 लोगों ने स्लाइड की ना, तब एक ये चीज नोटिस है कि मेरे आगे जो 9 बंदे ने स्लाइड की, इवन मेरे लड़के ने भी स्लाइड की, मेरे वाइफ ने भी स्लाइड की, तब वो बंदा कुछ नहीं बोला. जब मैंने स्लाइड कर रहा था तब वो बोला और उसके बाद फायरिंग हुई है. उसलिए उस बंदे पे मुझे थोड़ा डाउट हो रहा था.
NIAनं या झिपलाईन ऑपरेटरला ताब्यात घेतलंय आणि त्याची चौकशी सुरू केली. झिपलाईन ऑपरेटर हा दहशतवाद्यांच्या संपर्कात होता का? झिपलाईन ऑपरेटर हा या हल्ल्याचा एक महत्वाचा भाग होता का? झिपलाईन ऑपरेटरने दहशतवाद्यांना इशारा केला का? झिपलाईन ऑपरेटरच्याच इशाऱ्यानंतर हल्ला सुरू झाला का?
अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर.
अशा अनेक प्रश्नांची उत्तरं NIA शोधत आहे. इतकंच नव्हे तर ऋषी भट यांचाही जबाब NIA नोंदवणार आहे.
अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर. अल्लाहु अकबर,
अल्लाहू अकबर याचा अर्थ ईश्वर सर्वात महान आहे. पण देवाची महती सांगणारी ही घोषणा केवळ दहशतवाद्यांनी चिथावणीसारखी वापरल्यामुळे बदनाम झाली. गोळीबार सुरू होण्याचं टायमिंग आणि अल्लाहू अकबरचं टायमिंग एकच असल्यानं हा झिपलाईन ऑपरेटर आता रडारवर आलाय. आता त्यातून काय निष्पन्न होत आहे ते बघूया. Bureau report, NDTV Marathi.